आड्याच्या बाहेर उभा आहे, येत नाही आतमध्ये. आता दुसऱ्या दिवशी बघा छान असे मोड आलेले आहेत. हे बघा इतके काढलेत, अजून हवेत आपल्याला. पानं आहेत ना ती पण आपल्याला लहान लहानच मिळाले आहेत. आत्ता असे पटकन यात ही अळूची भाजी आणि ती टाकायची.
अजून नीट रुजले नाही. हे नारळ खाऱ्या पाण्यावर येतो.
आज हलक्या हलक्या पावसाच्या सरी पडतायत बघा सकाळपासनं. सगळीकडे असं हिरवंगार झालंय, बारीक बारीक पाऊस आहे. म्हणजे आत्ता जरासं कमी झालंय, मगाशी चांगला असा जोरदार पडत होता. पण हा बारीक बारीक पाऊस पण छान वाटतो बघायला, मस्त झाले. वर ढग भरलेत. घरी नाही यायचंय, ये लवकर ये लवकर. सकाळी साडेपाच वाजता गेलेला आहे वाघ्या आणि शेरू. शेरू आलाय मगाशी, हा बघा आत्ताच आलेला आहे. ये लवकर चाल, य य. अबे दादा आलाय, कुणाल दादा आलाय. ये शेपटी हलू नको, लवकर ये. आलाय आणि आड्याच्या बाहेर उभा, ऐकलं काय? आड्याच्या बाहेर उभा आहे, येत नाही आतमध्ये. हा बघ शेरू इथे आहे, हा बघ. हा बघा शेरूला बांधून ठेवलंय ना. हा आता आला मगाशी. हा त्या डोळ्यावर झोप बघ किती आहे शेरूच्या, पेंगतोय. ये चल खाऊ देते, जेवायला देते, चल ये जेवायला, खाऊ खाऊ ये चल, ये जेवायला देते, चल ये लवकर य. बघा अजून म्हणजे त्याला बाहेर फिरायचंय. हा घरात यायची त्याची इच्छा नाही, बाहेर फिरायचंय. आणि दोन दिवस कुणाल होता, हा घराच्या बाहेर नाही जायचे दोघं पण. काय झालं बेटा पायाला, काय झालं? थोडंसं लंगडतो सारखं वाटतं. ये कुठे कुठे धावत बसता जिकडे तिकडे. या य ये खाऊ देते, चल ये य य लबाड ये लवकर या चल, चला जेवायचं, चला या या. पाऊस जरासं थांबलाय आता, बघा ऊन आलं हलकं हलकं, पण ते कधी पण पावसाळी वातावरण होईल हे असं चालूच आहे, ऊन पाऊस ऊन पाऊस. बघा ये चल ये, चला ह्याला जरा गोड गोड बोलून बांधून ठेवते, जरा पुसून काढते. ये बेटा ये. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आता वाजले सकाळचे आठ सव्वा आठ झालेले आहेत. मगाशी बघा चांगलंसं ऊन पडलं होतं, तुम्हाला दाखवलं ना वाघ्या आला तेव्हा. परत पाऊस सुरुवात झालेला आहे, म्हणजे ऊन पाऊस ऊन पाऊस चालू आहे, पाऊस थांबलेला नाही आहे गावाला. आणि आता मी चालले होती फुलं जमवायला, हे बघा हे टोपले घेतले देवघर मगाशी साफ करून ठेवलं, पण पाऊस आला ना म्हणून मग थांबली. तर पावसातनं परत भिजायला होतं, मग फुलं जमवायला गेली का, तर असं थांबलं आहे पाऊस म्हणून पटकन जाऊन येते. कुणालच्या बाहेर आतमध्ये ते आंघोळीला गेलेत. वाघ्या शिरू आता जरा आराम करतायत, त्यांना खायला द्यायचं आहे. लवकर देवपूजा करते आणि मग पटकन त्यांना पण खायला वर देते. चला, लाईट नाही हो आमच्याकडे. काल रात्री दहा वाजता लाईट गेलेली आहे, अजून लाईटीचा पत्ता नाही. आता मगाशी त्यांना फोन लावला होता, ते लाईटवाले आहेत ना त्यांना, ते आता कधी बघतील तेव्हा ती लाईट चालू होईल. कंटाळा आला ह्या लाईटीचा. त्याच्यामुळे कसं जरा जपून जपून फोन वापरावा लागतो, चार्जिंग वगैरे सांभाळून, चार्जिंग वगैरे कमी असते ना, त्याच्यामुळे लाईटीचं खूप गडबड चालली आहे. पाऊस चालू झाला आहे ना तिथपासनं. पक्ष्यांचा आवाज येतोय. पक्ष्यांचे आवाज बघा किती छान येत आहेत. तुम्हाला ना ही फुलं मला दाखवायचीत. ह्या फुलांचं वैशिष्ट्य सांगते. ह्या फुलांचा सुगंध असा मंद मंद सुगंध येतो आणि ही फुलं तुम्ही दोन तीन दिवस जरी ठेवलात ना तशी ताजी टवटवीत राहतात, म्हणजे अजिबात अशी कोमेजल्यासारखी होत नाही. आता इतके दिवस झाले बघते ना ही फुलं, त्याच्यामुळे मला असं वाटलं की कुठेतरी ही गोष्ट तुमच्या शेअर करावी. मध्ये बघा हलकासा पिवळा रंग आहे त्या फुलाच्या, सफेद आणि हलकासा पिवळा, पण सुगंध एकदम मस्त आहे, मंद मंद सुगंध एकदम. झाली बघा आपली देवपूजा. का शेपटी हलते वाघ्याची? वाघ्याच्या नाकात वाघ गेलाय.
काय सगळे सगळे एकत्र येत नाही ना तोपर्यंत काय नाही.
चला नाश्ता करायचा, चला उठा, चला उठा.
सगळे गाडीवाले एकत्र आले पाहिजे, जायला पाहिजे तिथे.
गुड बॉय बनायचं.
सगळी जवळ लागून सगळं दादा कोण आहे त्याच्यानंतर मला घेऊन चल बाबा.
कोण कोण गुड बॉय आहे? शरू खाली बस, शरू खाली बसा.
फोन कर त्या कोण आहे काय तुझ्या गावाला घेऊन चला, त्याला घेऊन जाऊ दे, गाडी घ्यायची पाहिजे.
माझा वाघ आहे गुड बॉय. भूक लागली माझ्या वाघूला. अरे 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 ह्याला काही दिलंच नाही.
समजलं? नाही तो कोणतो कोण तो हे आहे कोणतो.
सावकाश खा, सावकाश.
अरे तुम्ही जरा अरे गुरबावडा सोडायचं काय? अरे अरे मग म्हणून मी तुला विचारला, वैभववाडा तू गुरबावडा सोडायचा आणि गुरबावडा नंतर
तर थोड्याशा मिरच्या आणि कढीपत्ता आपल्या बागेतला बघा काढून घेतलेला आहे, नाश्ता बनवायचा आहे म्हणून.
अरे तिथे तुम्ही अरे.
कोथिंबीर तर कधी मोठी होईल.
इथे मी आता कपडे धुवायचं काम चालू केलं आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मला एका ताईंची कमेंट होती की ताई तुम्ही मशीनमध्ये कपडे धुता तेव्हा म्हणजे साबण वगैरे तुम्ही कसा वापरता, तर त्यांना मी रिप्लाय दिला होता, तरी पण व्हिडिओच्या माध्यमातून थोडंसं शेअर करते. कपडे की नाही मी एका बालदीमध्ये बघा भिजत घातले, तुम्ही बघितलं असेल मगाच्या क्लिपमध्ये. आणि डायरेक्ट मी मशीनमध्ये भिजवत नाही. जर का तुम्ही डायरेक्ट मशीनमध्ये कपडे भिजवायला गेलात तर भरपूर पाणीसुद्धा लागतं, भरपूर साबणसुद्धा लागतं. त्याच्यामुळे बादलीमध्ये असे कपडे भिजवून घ्यायचे आणि मग बादली आहे ना ती मशीनमध्ये टाकून मग थोडंसं पाणी वरती ॲड करून आणि मग ते कपडे धुवायचे. सेमी ऑटो मशीनमध्ये कपडे छान धुवून निघतात. पण गावाला कसे माती वगैरे असते की नाही, त्याच्यामुळे मी माझे कपडे आहेत ना जास्त असे मशीनमध्ये टाकत नाही, हातानेच धुते. जेव्हा जास्त काम असेल त्यावेळेस मशीनमध्ये टाकून मी माझे कपडे धुते मशीनमध्ये.
तर आता मला जेवण करायला घ्यायचं आहे. हे बघा वाल भिजवले होते काल सकाळी, त्याला आता दुसऱ्या दिवशी बघा छान असे मोड आलेले आहेत. सोलायचेत वाल, जरा पाणी टाकते ना म्हणजे पटकनमध्ये वाल आहे ना सोलून निघतात. मग
काले काले झालेत वाघ्या शेरू. हा बघा पाऊस कसा भरलाय. आणि आता ना काय काय आलं, हां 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 चालेल.
थांब एक मिनिट एक मिनिट, कैची देतो कैची थांब.
हां, आम्ही जरा चाललो इथे वडाजवळ चाललो, म्हणजे रानात नाही जायचं आहे.
मम्मीचे हात धुवून
अळूची भाजी खायची खूप इच्छा झाली आहे म्हणून अळू आणायला चालले. म्हणजे तेरं बोलतात बघा. एक मिनटं जरा मी आडा खोलते. म्हणजे अळूची पानं आम्ही घ्यायला चाललो, इथे जवळच आहे, एक दोन मिनटं पण नाही हो, एक मिनटाच्या अंतरावरती. सगळी तयारी करून ठेवली, म्हणजे वाल बिल सगळं सोलून ठेवलं आहे. पाऊस पडत होता ना म्हणून जरा थांबली होती. पटकन जाऊन आणूया आणि भाजी करायची. मला असं खूप असं मन झालं आहे ती भाजी खा खायची म्हणून. तर कुणालच्या बाबा पण येतात मागणं. ते बघा थोडंसं रान असतं ना तिकडे, त्याच्यामुळे असं एकटीने जा जाणं असं सेफ नसतं, म्हणून चला पटपट पाऊस आला तर सगळं.
म्हणून बॉडीगार्ड पाहिजे सांगा तू,
हां स्वतः सोडत नाही ते बोल. हां ते असं एकटीला राणा बिनात मला सोडत नाही कुठं.
म्हणून बॉडीगार्ड पाहिजे
रानात काय त्या आड्यामध्ये पण मी काय आणायला वगैरे गेली ना त्या कोपऱ्याच्या साईडला, म्हणजे रान असतं ना, म्हणून त्यांना मग भीती वाटते. मग मग ते येणार मग जोडीला असं. हे बघा ही पानं अळूची, जरा देठ जास्त घे, ऐकलं का?
अरे तिथे पील दिलाय ना म्हणून
नाही नाही देठ जास्त हवं आहे म्हणून. ते कैची वगैरे घेऊन आलेत. देठाशिवाय भाजी होत नाही. ते बघा अळूची काढूया जरा फटाफट, पानं काढून घेतो.
पप्पाने कुठली बद्दल
हम्म हे बघा इतके काढलेत, अजून हवेत आपल्याला. इथे भरपूर आजूबाजूला, जरा एखाद मिनिट चाललं का भेटतं लगेच.
त्या साईडला भेटतील,
हां तिकडे आहेत भरपूर,
त्या साईडला आहेत,
तर मग तिकडे जाऊया मधला रस्ता. हां ते बघ दिसत आहेत.
इथून कुठे
पाऊस पडतो ना. ना इकडे ह्या साईडला नाही अळू, इकडेच आहे. बघा किती सुंदर गाव आहे आमचं, सुंदर. चालत चालत ना आम्ही दुसऱ्या रस्त्याला आलोय. आपला रस्ता आहे ना त्याच्या बाजूला दुसरा कच्चा रस्ता आहे, तिकडनं आलोय. हे बघा इकडनं जरा चिखल आहे ना, म्हणून सांभाळून जायला लागतं. सगळं असं इथे शेत आहे. वाढलंय रान ना भरपूर आहे का? बारके बारके चालते ना, कोवळे कोवळे, उलट चांगली पानं.
जरा पुढे चल भेटते.
हे बघ, हे आहे ना, हे बघ, हे बघ इथं आहेत ना. काढ ना इकडची दोन तीन, बस झाले आपल्याला, नको जास्त. हां चल काढूया पटकन. पाऊस आला तर सगळं भिजायला होईल आपल्याला, म्हणून मी म्हणते पटापट चल.
अजून धरतंय का?
आत्ताच येते ते, आत्ताच उगवलेत ते. आपल्या इकडचे बघितली पानं किती छोटी छोटी आहेत, पण ही कोवळी कोवळी पानं असतात ना, त्याची भाजी छान होते, समजलं? आपल्या आड्यात म्हणजे आपल्या आड्यामध्ये पण आहे ना आहे अळू, पण तो अजून आहे ना म्हणजे बारीक बारीक आलेला आहे, अजून काय मोठा नाही झालेला आहे. ही बघा, ही जी पानं आहेत ना ती पण आपल्याला लहान लहानच मिळाली आहेत आत्ताशे.
अजून रुजला नाही, अजून नीट रुजलं नाही.
हां आताशी पानं ती वरच चालले. गेल्या वर्षी आपण आहे ना वड्यांचा अळू लावला होता, ती पण आत्ताशी रुजून वर आलेली आहेत.
ओके,
पण ह्या कोवळ्या भाजीची पण म्हणजे कोवळ्या पानांची भाजी पण छान होईल. पाऊस पण आला, चला. आणि थो थोडीशी आपल्याला ना गोवेलची पानं पण भेटलेत, म्हणजे सापडली, ती पण काढून घेतलीत वड्या बनवायला. पाऊस पण करते इथे नाही सगळं ना कुठे.
वेळच नाही शकत.
सगळ्यात आधी ना हाताला मी तेल लावते, कारण या अळूला की नाही खाज वगैरे असते, त्याच्यामुळे अगोदर व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आणि मग ही भाजी जी आहे ते आपल्याला साफ करायची. ही एक सेफ्टी घ्यायचीच. हे बघ, ही अळूची पानं, ही बघ किती लहान साईज आहे, आत्ताशी ते तयार होत आहेत पानं. हा तो देठ आहे ना, असे दोरं मी काढून घेते त्याची. जास्त खाज ह्या देठाला असते, त्याच्यामुळे तेल लावायचंच. चला हे असं काढून आहे ना पटापट चिरून घेते भाजी.
आता आमच्याकडे की नाही लाईट गेलेली आहे, पूर्ण अंधार आहे, पण कसं तरी मॅनेज केले आणि झटपट तुमची रेसिपी शेअर करते. तर सकाळी नाश्ता बनवून ना तीच कढई घेतली मी त्यात. तर इथे भाजी करायला सुरुवात केली आणि आलेली लाईट पुन्हा गेलेली आहे. मगाशी तुम्हाला सांगितलं ना व्हिडिओमध्ये की लाईटीचं खूप प्रॉब्लेम चालू आहे पाऊस सुरू झाल्यापासून, आणि आता पाऊस पण आहे ना भरपूर आज पडत होता, त्याच्यामुळे लाईट पुन्हा गेली. कसं कसं इथे मॅनेज केलेलं आहे उजेड आणि रेसिपी करायला सुरुवात केलेली आहे. तर इथे कढई घेतलेली आहे, ते म्हणजे सकाळी नाश्ता बनवून ना तीच कढई घेतली मी पोह्यांची. त्यात मी तेल टाकलं आणि तेल ना ते तळणीचं तेल होतं त्याचा वापर इथे केला आहे मी फोडणीसाठी. आता गावच्या पद्धतीने म्हणजे गावी इथे कशा पद्धतीने अळूची भाजी केली जाते ते पटकन तुमच्या शेअर करते. तर तेल टाकलं कढईमध्ये, चांगलं गरम झाल्यानंतर भरपूर असा लसूण टाकायचा. लसूण चांगला असा लालसर झाला की त्यात तिखट मसाला टाकायचा. तिखट मसाला टाकून झाला की चिरलेली अळूची भाजी ती टाकायची, व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं. यात मी टाकणार आहे वाल, जे मी सकाळी लवकर ना सोलून ठेवले होते. शेंगदाणे तुम्ही टाकू शकता, मका तुम्ही टाकू शकता, म्हणजे आपल्याला जे कडधान्य आवडतं ते यात टाकायचे. तर इथे मी वालाचा वापर केलेला आहे. नंतर कोकम टाकायचे, कारण अळूची भाजी खाज असते म्हणून कोकम जरूर टाकायचे. तर कोकम इथे टाकून घेतले आहेत. नंतर हळद टाकलेली आहे, थोडासा गरम मसाला टाकायचा, व्यवस्थित सगळं असं मिक्स करून घ्यायचं आणि नंतर त्यात टाकायचं पाणी. आता गावच्या पद्धतीने म्हणजे मगाशी तुम्हाला सांगितलं की वेगवेगळ्या प्रकारे इथे अळूची भाजी ना केली जाते. वाटप टाकून पण करतात आणि पीठ लावून पण करतात. तर आज मी पीठ लावून ही भाजी करणार आहे अळूची. तांदळाचं पीठ घ्यायचं किंवा चण्याचं पीठ घ्यायचं. तर इथे मी चण्याच्या पिठाचा बघा वापर केला आहे. एक ते दीड चमचा चण्याचं पीठ घेतलं आहे, ते पाण्यामध्ये चांगलं असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे गुठळ्या नको पडायला, चांगलं असं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आणि मग ते मिक्स करून झाल्यानंतर टाकायचं, म्हणजे भाजीला उकळी आली का मग ते पीठ टाकायचं भाजीमध्ये. आता इथे कॅमेरा की नाही चालू करायला मी विसरून गेली त्या लाईटीच्या गडबडीमध्ये, त्याच्यामुळे पीठ इथे माझं ना टाकून झालेलं आहे. नंतर पुन्हा मी ती वाटी आहे ना धुवून घेतली आणि जे काही वाटीला ला चिपकलेलं होतं ना पीठ ते यात मी ॲड केलेलं आहे. म्हणजे भाजीला घट्टपणा यावा ह्याच्यासाठी इथे म्हणजे पिठाचा वापर केलेला आहे. वाटप टाकून पण छान होते भाजी, मीठ पीठ लावून पण म्हटलं करूया. गेल्या वर्षी पण ही रेसिपी मी तुमच्याशी शेअर केलेली आहे, जेव्हा पावसामध्ये अळू आपला आला होता ना त्यावेळेस. म्हणजे अशी वेगवेगळ्या पद्धतीने इथे आमच्या इकडे गावी केली जाते भाजी. आणि सगळं मिक्स करून झाल्यानंतर त्यात चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे. उकळी येऊ द्यायची, उकळी आली का गॅस स्लो करायचा आणि स्लो गॅसवरती झाकण ठेवायचं आणि ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची वाल शिजेपर्यंत. चला भाजी बघा आपली तयार झाली.
ही बघा, आता ही भातासोबत भाकरीसोबत पण छान लागते, पण आम्ही भातासोबत खाणार आहोत. चला वाढूया.
कोणाला पाहिजे?
हां तेच, वा, गरमागरम भात आणि त्याच्यावर अशी ही अळूची भाजी छान लागते.
अळूचं काय फतफत.
लोणचं हवं तर घेऊन ये, तुला लोणचं हवं?
लोणचं काय आता आंबट आहे त्यात. अळूचं फतफत काय म्हणतात.
हा कोकम, कोकम असतं. या कांदा जोडीला. अरे देवा, शेरूला ना जरासा पण आवाज आला नसतो त्याचं चालू होतं. आणि आता वाजले संध्याकाळचे सव्वा चार साडेचार झालेले आहेत. आमच्याकडे आज लाईटीचं नुसतं लपंडावच चालू आहे. तर आता ना पाऊस पडून गेला, थोडासा पाऊस थांबला आहे आता, जरा असं ऊनसारखं वाटतंय, पण तो फक्त एखाद मिनटासाठीच असणार, परत तो पाऊस चालू होणार आहे. तर इथे आपली नारळाची झाडं आहेत ना, त्यात कुणाच्या बाबाने घेतले मीठ टाकायला. मीठ त्यांना कधीच आणून ठेवलं आहे, पण राहिलं होतं, कामं आपली चालूच आहेत. तर आता फायनली घेतलेलं आहे. काल थोडंसं इथं आम्ही साफ केलं होतं नारळाचं झाडाच्या इथं सगळं रान बिन ना काढून टाकलं होतं. तर ते आता मीठ टाकतायत. एक मिनटं, जाडं मीठ आणलेलं आहे, दाखवते तुम्हाला. हे सगळं रान उचलायला पाहिजे, ऐकलं का? हे असं डायरेक्ट टाकतात मीठ,
हम्म.
खड्डा बिड्डा नसतो मारायचा. मला वाटलं खड्डा बिड्डा पाडायचा का काय.
नारळाला खड्डा पडतात.
नाही नाही, माती अशी उकरून टाकायचं का असं?
नाही, नारळाला माती नाही उकडत कोण.
पण ते मीठ कशासाठी टाकतात ते ना मला माहिती.
अरे नारळ खाऱ्या पाण्यावर येतं, नारळाला कीड बीड लागू नये म्हणून.
अच्छा, मग बुंद्याला.
नारळाला कोण खत बीत जास्त घालत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
मिठाच्या पाण्या खाऱ्या पाण्या समुद्रावरती ते लावलेलं जातं ना, समुद्राच्या पाण्यावर जगतं ते असं.
अच्छा, हां हां
त्याला कीड बीड लागू नये म्हणून मीठ टाकायचं.
हां. चला, चांगली माहिती दिली. ते आपलं मसाल्याचं झाड आहे ना ते. तर चला ताईंनो, आता काय उद्याच्या कामाचं आमचं नियोजन चालू आहे की उद्या सकाळी उठून काय काम करायचं, रान वाढत चालले ना म्हणून. तर उद्या सकाळी ठरवलं काय काय करायचं आणि आता थोडंफार करूया. तर चला आजचा व्हिडिओ आता मी इथेच थांबवते. आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.